Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. वीज पडून मृत्यू झालेल्या आदिवासी कुटुंबियांना आर्थिक सहाय्य करा, बिरसा फायटर्सची तहसीलदारांकडे मागणी. वीज पडून दोघांचा मृत्यू, वडगाव व संचेती नगर अशा दोन ठिकाणी घटना. शहादा तालुक्यातील वडगाव इथं एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी वीज पडून आदिवासी युवक सुखदेव दशरथ चव्हाण, वयवर्ष पस्तीस, मूळ गाव तलावडी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला व संचेती नगर येथील राखणदार करणाऱ्या कुटुंबातील तुषार पारध्या पावरा, वयवर्ष अकरा, मूळ गाव बिलगाव या बालकाचा सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला. तालुक्यात वडगाव व संचेती नगर अशा दोन ठिकाणी वीज पडून मृत्यू झालेल्या आदिवासी कुटुंबियांना आर्थिक सहाय्य मिळावं अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा, जिल्हा नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सुरेश पवार, दिलीप मुसळदे, रामदास मुसळदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा तालुक्यातील वडगाव इथं दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी सुखदेव दशरथ चव्हाण, वयवर्ष पस्तीस यांच्यावर वीज पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पाच वर्षाचा त्यांचा मुलगा गंभीर जखमी आहे. वडगाव तितरी फाट्याजवळील चिंचेच्या झाडाखाली हवेनं पडत असलेलं चिंच वेचताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. पीडित कुटुंबासोबत आमची बिरसा फायटर्स संघटना आहे. पीडित कुटुंब हे शहादा तालुक्यातील तलावडी या गावातील आहे. कुटुंबियांची परिस्थिती अत्यंत हालाकीची व गरिबीची आहे. त्यामुळे ते वडगाव इथं शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मयत पश्चात त्यांची पत्नी व तीन मुले असा परिवार आहे. शहादा येथील संचेती नगर येथील राखणदार करणाऱ्या कुटुंबातील तुषार पारध्या पावरा, वय वर्ष अकरा या बालकावर दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी वीज पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पीडित कुटुंबासमवेत आमची बिरसा फायटर्स संघटना आहे. पीडित कुटुंब हे धडगाव तालुक्यातील बिलगाव या गावातील आहे. कुटुंबियांची परिस्थिती अत्यंत हालाकीची आणि गरिबीची आहे. त्यामुळे ते राखणदारीचं काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. म्हणून दोन्ही घटनांचा पंचनामा करून पुढील कार्यवाही करून पीडित आदिवासी कुटुंबियांना तातडीनं आर्थिक मदत प्रशासनाकडून देण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
शहादा तालुक्यातील वडगाव येथे दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी सुखदेव चव्हाण वय पस्तीस, मूळगाव तलावडी या आदिवासी युवकाचा वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर संचेती नगर येथील राखणदार करायला आलेल्या एका आदिवासी कुटुंबातील तुषार पावरा वय अकरा या बालकाचा वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला. या शहादा तालुक्यामध्ये वीज पडून मृत्यू झालेल्या अशा दोन घटना घडल्या. या घटनेतील जे आदिवासी कुटुंब आहे हे गरीब व त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची असून ते मजुरी व शेतीकाम करून आपला उदरनिर्वाह करतात. म्हणून या कुटुंबांना तात्काळ आर्थिक सहाय्य सरकारकडून मिळणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे या दोन्ही कुटुंबातील आदिवासी कुटुंबांना तात्काळ घटनेचे पंचनामे करून आर्थिक सहाय्य करण्यात यावं, आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी माननीय तहसीलदार शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. सध्या अवकाळी पाऊस सुरू आहे, म्हणून अशा जे नैसर्गिक आपत्ती, वीज पडते, अशा संकटांपासून सावध राहण्यासाठी आपल्या सर्व आदिवासी बांधवांनी व जनतेने खबरदारी घ्यावी असं आम्ही संघटनेतर्फे आवाहन करतो. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.